बघा, एका व्यक्तीने आपली पत्नी, 3 मुले व 2 मुलींसाठी 2,30,000 रुपये राखून ठेवले. जर प्रत्येक मुलाला मुलीपेक्षा 3 पट आणि मुलीला आईपेक्षा दुप्पट रक्कम दिली तर आईला किती रक्कम मिळेल असा प्रश्न विचारला. जर प्रत्येक मुलाला मुलीपेक्षा 3 पट आणि प्रत्येक हा शब्द इथं संयुक्तिक आहे, जर प्रत्येक मुलाला मुलीपेक्षा 3 पट आणि प्रत्येक मुलीला आईपेक्षा दुप्पट, म्हणजे आपण जशी संख्या कॉमन घेतो तसं इथं शब्द कॉमन घेऊन गणिताला थोडं क्लिष्ट स्वरूप दिलं. काही गणित लेकरांनो डोळ्यानं पारखायचे असतात. आमच्या डोळ्यांमध्ये तुलना आणि भेद प्रवृत्ती असली पाहिजे. वाईट काय, चांगलं काय, योग्य काय, अयोग्य काय, आणि हे शहाणपण येण्यासाठी सराव नितांत गरजेचा असतो. लक्षात घ्या, इथं आईला मिळालेली रक्कम 10,000, आईला मिळालेली रक्कम, आईला मिळालेली रक्कम लेकरांनो 10,000. लक्षात घ्या. आता मुलीला आईपेक्षा, म्हणजे इथं प्रत्येक शब्द संयुक्तिक आहे, प्रत्येक मुलीला आईपेक्षा दुप्पट रक्कम दिली म्हणजे मुलीची, प्रत्येक मुलीची, प्रत्येक मुलीची रक्कम किती हो? प्रत्येक मुलीला आईपेक्षा दुप्पट रक्कम, आईची रक्कम 10,000, 10ची दुप्पट 20,000 रुपये ही प्रत्येक मुलीची रक्कम असणार. प्रत्येक मुलाला मुलीपेक्षा 3 पट, मग प्रत्येक मुलाची रक्कम, प्रत्येक मुलाची रक्कम प्रत्येक मुलाला मुलीपेक्षा 3 पट, मुलीची 20,000, 20,000ची 3 पट म्हणजे किती? 60,000 रुपये ही रक्कम आहे प्रत्येक मुलाला मिळणारी. आता लक्षात घ्या, प्रश्नामध्ये मुलं आहेत 3, म्हणजे तीन मुलांची रक्कम किती? 3 गुणिला 60,000. वाटल्याशी तर मांडतो, प्रत्येक मुलाला 60,000 याप्रमाणे 3 मुलांची रक्कम किती हो सर? तर सायंत्री 18 म्हणजे त्यावर हे 4 शून्य, 1,80,000 रुपये ही 3 मुलांची काय तर रक्कम. ओके, आता मुली आहेत तिथं 2, म्हणजे दोन मुलींची रक्कम किती सर? एका मुलीला 20,000 याप्रमाणे 2 मुलींची रक्कम किती हा प्रश्न, त्याचं उत्तर 20 दोन्ही 40 आणि त्यावर 3 शून्य, 40,000 रुपये. आईची रक्कम मांडायची राहिली, आईची रक्कम 10,000 रुपये. आता ह्या ज्या रकमा आहेत, ही एक रक्कम, ही एक रक्कम आणि ही एक रक्कम, यांची बेरीज 1,80,000, इथं 40,000 आणि आईचे 10,000, ही सर्व बेरीज 2,30,000 जे की राखून ठेवले एवढी येते का बघा. 0 0 0, इथं सुद्धा 0, 1 4 5 8 13 3, हातचाला 1 आणि 2, 2,30,000 राखून ठेवलेली ही पत येत आहे. पत म्हणजे क्रेडिट रक्कम. आईला किती रक्कम मिळेल सर? त्याचं उत्तर 10,000 रुपये. ओके, संकीर्ण प्रश्न संच, मासिक उत्पन्न आणि पगाराच्या ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा संख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.